नमस्कार लाडक्या बहिणींनो. सध्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की डिसेंबर महिन्याचा जो 18 हप्ता आहे त्याचा जो GR आहे तो कधी येणार आहे आणि 18 हप्ता नेमकं कधी मिळणार आहे? तर काल जो होता, काल 10 जानेवारी होता बघा, आज शनिवार होता आणि आज रविवार आहे, म्हणून आज कोणत्याही प्रकारचं वितरण होण्याची तर शक्यता नाहीच आहे, कारण GR आलेलाच नाही आणि आज GR येण्याची शक्यता पण नाही आहे. खरं तर सामाजिक न्याय विभागाकडून ladki bahin Yojanaचा GR आधीच यायला पाहिजे होता, पण तो अजूनही जाहीर झालेला नाही. मकर संक्रांत 14 तारखेला आहे आणि मकर संक्रांतीपूर्वीच म्हणजे वितरण सुरू होणार असे विविध अपडेट जे होते ते सोशल मीडियावरती तुम्ही बघितले असतील. पण आता तसं पाहिलं तर फक्त 12 आणि 13 जानेवारी म्हणजे 2च दिवस शिल्लक राहिलेत आणि या 2 दिवसामध्ये GR आला आणि लगेच समजा जर 14 तारखेला वितरण सुरू झालं तरच असं होऊ शकतं की 18 हप्त्याचं वितरण जे आहे ते 16 जानेवारीच्या आधी होईल, अन्यथा हे जे वितरण आहे ते 16 जानेवारी नंतरच जाईल, म्हणजे निकालानंतर जाईल. यासोबतच आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे लक्षात घेण्यायोग्य आहे की भरपूर लाडक्या बहिणींना 17 हप्ता मिळालेला नाहीये, तर त्यांची नेमकं कोणती तांत्रिक अडचण होती आणि कोणत्या कारणामुळे त्यांचा हप्ता थांबलेला आहे याचं स्पष्टीकरण जे आहे ते सरकारने लवकरात लवकर द्यायला पाहिजे आणि त्या सर्व लाडक्या बहिणींना त्यांचा जो 17वा हप्ता आहे तो लवकरात लवकर द्यायला पाहिजे. आणि अजून एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे KYC portal जे आहे सरकारकडे एकच विनंती राहील की तात्काळ सुरू करावं, कारण जवळपास 40 लाख महिला अशा आहेत ज्यांची KYC अजूनही अपूर्ण आहे आणि KYC केल्याशिवाय त्यांना पुढचे हप्ते पण मिळणार नाहीत. तर सरकारने लवकरात लवकर जे ते KYC साठी परत पोर्टल चालू करावं आणि त्यासोबत ज्या एकल महिला आहेत ज्यांना पतीने सोडून दिलेलं आहे, डायव्होर्स झालेला नाही, अशा महिलांसाठी पण काहीतरी ऑप्शन सरकारने लवकरात लवकर आणावा. तसं सरकारने लवकरात लवकर 18 हप्त्याचा GR आणावा आणि सर्व पात्र लाडक्या बहिणींना त्यांचा जो हक्काचा लाभ आहे तात्काळ द्यायला पाहिजे, हीच सर्वांची अपेक्षा असेल.